जालना शहरातील मस्तगड येथील रहिवासी इकरा शेख अश्पाकचे घौगवित यश डॉक्टर रफीक जकेरिया उर्दू शाळेत सातव्या वर्गात शिकणाऱ्या इकरा शेख अश्पाक हिला सातवी इथे चौऱ्याण्णव टक्के गुण मिळाले आहे आज एक मे रोजी प्राथमिक शाळेचे निकाल घोषित करण्यात आले असून डॉक्टर रफीक जकेरिया उर्दू शाळेतील विद्यार्थिनी इकरा शेख हिने चौऱ्याण्णव टक्के गुण संपादन करून घौगवित यश मिळवले त्याबद्दल शाळेचे संचालक अब्दुल रफिक सर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की इकरा सहित इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे गुण मिळवले असून शाळेचे नाव लौकिक केले आहे या यशाबद्दल तिचे मुख्याध्यापक वर्ग शिक्षक विद्यार्थी कुटुंबीय आणि नातेवाईकांनी अभिनंदन केले विशेष म्हणजे इकराच्या या यशामुळे तिचे कुटुंबीय भारावून गेले आहेत मुस्लिम समाजातील मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केले जात असल्यानं मुली देखील शिक्षणात आघाडी घेत असल्याचं इतराच्या यशातून दिसून येत आहे आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी शाळेचे प्राथमिक शाळेचे निकाल घोषित करण्याची परंपरा हा फारच जुनी आहे महाराष्ट्र दिनानिमित्त आजच निकाल घोषित करतात उत्साह विद्यार्थ्यांमध्ये आज निकाल घोषित करण्यात आला त्यामध्ये विद्यार्थ्यांचे उत्साह दिसून आले आणि या नवीन म्हणजे काय नवीन असे होते की शासनाने पॅटचे पेपर बोर्ड पॅटर्नानुसार हा शासनाकडून मॅथमॅटिक्स इंग्रजी आणि मातृभाषा या भाषेतून पेपर शासनाकडून घेण्यात आले त्यात विद्यार्थ्यांनी उत्साहाने आणि फार कष्ट करून फार चांगला निकाल दिला अखराशे का विद्यार्थ्याने न चौऱ्याण्णव पॉईंट सत्तर हा मार्क घेऊन प्रथम आली याची शाळे शाळेला गर्व आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांनी फार चांगले निकाल दिले शिक्षक वर्गांनी पॅडचे पेपर व इतर विषयाचे पेपर घेण्यासाठी फार या कष्ट केले आणि शासनाचे धो दो, जे धोरण होते याला जो तो सक्सेस केले याचे आम्हाला आनंद आहे अब्दुल रफी